मराठा आरक्षणावरून विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये मोठं रणकंदन माजलं. राज्य सरकारनं बोलावलेल्या सर्वपक्षीय बैठकीला विरोधक उपस्थित राहिले नाहीत. त्यावरून सत्ताधारी आमदारांनी विरोधकांवर जोरदार हल्लाबोल करत सभागृहामध्ये गोंधळ घातला. बघूया एक रिपोर्ट. मराठा आरक्षणावरून विधिमंडळात रणकंदन,
तुम्ही का नाही आला अध्यक्ष महोदय?
हा संपूर्ण Maharashtra
सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने, सत्ताधाऱ्यांचा गोंधळ, मार्शल्स बोलवण्याची वेळ.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय,
राजकारण कोण करताय हा संपूर्ण Maharashtra बघतोय अध्यक्ष महोदय.
उत्तर पाहिजे, ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या,
राज्य विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात बुधवारी जोरदार गदारोळ झाला.
त्यांचं ऐकून तर घ्या,
विधानसभा आणि विधान परिषदेतही मराठा ओबीसी आरक्षणावरून सत्ताधारी आणि विरोधी आमदार आमने सामने आले.
ऐकून तर घ्या.
निमित्त ठरलं ते राज्य सरकारनं आयोजित केलेल्या सर्वपक्षीय बैठकीवर महाविकास आघाडीनं घातलेला बहिष्कार. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी बैठकीला दांडी मारल्यानं बुधवारी कामकाज सुरू होताच सत्ताधारी आमदारांनीच गोंधळ घालायला सुरुवात केली. या गदारोळामुळे विधानसभा तब्बल 4 वेळा तहकूब करण्यात आली. शेवटी 2:30 वाजता दिवसभरासाठी विधानसभेचं कामकाज तहकूब करण्याची वेळ अध्यक्षांवर आली. मराठा आरक्षण बैठकीला विरोधक का आले नाहीत याचा बोलवता धनी कोण असा सवाल आमदार आशिष शेलारांनी यावेळेला केला. तर सरकारकडून मराठा विरुद्ध ओबीसी वाद निर्माण केला जात असल्याचा आरोप वडेट्टीवारांनी केला.
जाताना बरोबर येतो म्हणणार आहे, अचानक असा कोण यांचा बोलवता धणी आहे अध्यक्ष महोदय, की ज्या वेळेला मराठा आरक्षणाच्या विषयावर निर्णय घेण्याच्या बाबतीत सर्व पक्षीय बैठक बोलवण्याची भूमिका झाल्यानंतर यांचा बाहेर सभागृहाच्या बाहेर असा कोणीतरी बोलवता धणी आहे, तो सांगतो मराठा आरक्षणाच्या विषयात बैठकीला तुम्ही जाऊ नका, येतो सांगून सुद्धा जाऊ नका अध्यक्ष महोदय. आणि म्हणून खरं चित्र समोर आलं पाहिजे अध्यक्ष महोदय. ओबीसीना वेगळं सांगा, मराठ्यांना वेगळं सांगा, दोघांची भांडणं वेगळी लावा आणि प्रत्यक्ष मात्र राजकारण करा. विरोधी पक्षाने केवळ राजकारण या विषयातलं केलंय.
Maharashtra मध्ये मराठा विरुद्ध ओबीसी हा मुळात वाद उभं करण्याचं पाप
अहो, असं काय करता? ऐकून तर घ्या.
Mahayuti सरकारने केलेला आहे अध्यक्ष महोदय.
अहो, ऐकून तर घ्या,
आणि पाणी नाकात तोंडात घुसल्यानंतर यांना विरोधकाची आठवण झाली अध्यक्ष महोदय.
त्यांचं ऐकून तर घ्या.
Vidhan Parishad एतही आरक्षणाच्या मुद्द्यावरून राजकारण तापलं. दोन्ही बाजूंनी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. गोंधळ एवढा वाढला की मार्शल्सना बोलवण्याची वेळ उपसभापती Neelam gorhe ंवर आली. तरीही गोंधळ थांबेना. अखेर परिषदेचं कामकाजही तहकूब करण्यात आलं. कोणत्याही समाजावर अन्याय व्हायला नको अशी भूमिका सरकार आणि विरोधक नेहमीच मांडतात. मात्र आरक्षणाचा राजकीय तिढा काही संपत नाहीये.
आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडतच राहत आहेत. या सगळ्यामध्ये राज्यातील सामाजिक वीण कुठंतरी सैल पडताना दिसते आणि ते पुरोगामी Maharashtra ला शोभणारं नाहीये. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.
Zee 24 Taas.